सुद्धा हैदराबाद गॅझेट तो छ, सीपी बेरार सुद्धा छ की 14 मुद्दा सारो बंजारा समाजी आदिवासीकरण उल्लेख छ. तर जेव्हा एवढे सारे पुरावे आमच्याजवळ आहेत, तर आम्हाला विरोध होत नाही. Particularly in the district bordering Berar and the Marathwada region, they are regarding as a distant tribe separate to caste. Hyderabad गॅझेटमध्ये नमूद आहे बाबू, हे त्याचा पुरावा आहे. पाचवा खंडाचा आणखी महत्वाचा पुरावा जो मी या ठिकाणी देत आहे. सीपी बेरारनुसार 10 जानेवारी 1950 मध्ये स्पष्ट उल्लेख आहे, Schedule Tribe list of Central Berar Province state. त्याच्यामध्ये चार ज्या जाती दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पहिला आहे आत्रा, अंध, बाईगा आणि
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. बंजारा समाजानं एसटी माहिती आरक्षण मळे सारू मारो पूर्ण पाठिंबा छे. मग विधानसभा घरेमाई बंजारा समाज सारू मागणी मागू वाळू छू. मग बंजारा समाजाले लारे खंबीर उभा छू. बरोबर आहे. आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आमच्या बंजारा समाजातील तरुण असेल, वडीलधारी असतील, अधिकारी असतील, माता भगिनी असतील, एवढ्या मोठ्या संख्येनं.
तर सरकार कान उघडून ऐका, तुमच्या थोबाडावर सुद्धा मारू आम्ही मुक्का, तुमच्या थोबाडावर सुद्धा मारू. आणि जर लागला आरक्षण कसं देत नाही,
बापाचं घेतल्याशिवाय राहत
आरक्षण कसं देत नाही.
बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू झालाच पाहिजे. बंजारा समाजाला एसटी मध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही?
दूध लेतानी आपणे घरे सामू परत रीती, पण काही हे की एक पारधी समाजेरो कुंडा वो पा अत्याचार करतानी, वो पा अत्याचार करतानी वन पत्रे शेडेम ले जातानी वरो बलात्कार कीदो. मार सरकार, मार पोलीस प्रशासन विनंती छ, जोपर्यंत या चिमुकली न्याय मळेनी वतपर्यंत तम थांबेल छी. आणि जर माझा पोलीस प्रशासनाला सांगणे, जर या चिमुकलीला न्याय मिळाला नाही तर हा हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. हा बंजारा समाज पुन्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
वा वा बेटा.
तो शेवट मग तू की उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ बंजारा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बाप.
एकच मिशन, एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. माय भाई बहन सदासर गणमतो.
जिथं कुठं असाल तिथून तुम्ही या, तुम्हाला समोर जागा करून दिलेली आहे. मीडियाच्या सगळ्या प्रतिनिधींना बांधवांना विनंती आहे, कृपया आमच्या समाजाला जरा समजून घ्या. अहो आम्ही रानात राहणारे माणसं आहेत, आम्ही आदिवासी माणसं आहेत, आम्हाला मीडियाला हँडल कसं करायचं कळत नाही हो बाबा. नो प्लीज जरा समजून घ्या आमच्या लोकांना. आणि सगळ्या मीडिया बांधवांना विनंती करणार आहे मी, ते खूप आलेले आहेत इथं, त्यांना विनंती आहे की आपण समोर यावं आणि मीडियावाल्यांना जागा दो, ध्यान कर लीजो. पण बोलतो आवाज कोई खरंच बोल रही, चुकीर बोल रही कोणी हो करताना एका जोरदार वर नामे टाळी बजाव. आणि मार बेटे जको गोर भाईनी एक विनंतीच, काही मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्र माझे पाठीमागे आहेत, त्यांना यायला जागा नाही. भारतीय कानाकोपऱ्यामध्ये खाळे वाळवोच, प्लीज मन विनंती करो, तमारकन आजूबाजून मीडिया वाळो जर कोई हणो आणि मीडिया वाळो छुकेरो तो वन तम आय दो वर गळे माडेंडी ध्यान कर लीधो. मीडिया वाळ घणे लार बेटेच म्हणून आयन जागा छेचा. जब तक कोई मीडिया वाळो प्रतिनिधी हणो, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिथं प्रतिनिधी असतील त्यांना विनंती आहे.
लोकांकडून चाललेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही. कोण जर आपण हे विचार केले तो आपल्या लक्ष मावाचं कोणते लोक, कोणत्या लोकांकडून, कोणत्या लोकांसाठी, कोणत्या लोकांसाठी सुरू केलेली शासन पद्धती म्हणजे लोकशाही. जर आपण हे विचार करूया, आपण जर आपण हे विचार करूया तो आपल्या लक्ष मावाचं तो
सॉरी सॉरी एखादा आवाज दो.
सेना मारो जय सेवालाल, माचको जय सेवालाल, सामने को संत श्री सेवालाल महाराज की. આપણો ભારત 15 ઓગસ્ટ 1947 स्वतंत्र है. वो टाइम ना આપણે ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर આપણે ભારતીयना राज्यघटना लगे सारू, राज्य आपले भारतीय दिशा दिखाडे सारू आणि मार्गदर्शन करे सारू राज्यघटना लोको. वो राज्यघटना आपण 26 जानेवारी 1949 मध्ये आपण वो स्वीकारे आणि 26 जानेवारी 1950 मध्ये आपण वो आपले भारतीय लागू केले. वो राज्यघटना भारतीय.
संसदीय लोकशाही, लोकशाही पद्धतीमध्ये आपण वंश, लोकशाही पद्धतीमध्ये आपण वंश स्वीकार आधी किती जा. तो आज आपण गोरमाटी समाज जर विचार केलो, बहुमत तत्वेती जर विचार केलो, तो आपण लक्ष मावच सामाजिक समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि एकात्मता. जर येरोती आपण विचार करते तो આપણે गोरमाटी समाजे न्याय भेटलोच नाही. तो આપણે गोरमाटी समाजेना बखरो बिलकुल न्याय कोणी भेटलो. तो का कोणी આપણે गोरमाटी समाजे न्याय भेटलो? कोण कारण छ? આપણો हक्क ST आरक्षण नाही आणि આપણે ना सरकार PGNDA माहिती मिळत. तो अब आतिला हेगो આપણો આપણે આપણે समाजेना अब આપણે ना ST माई हक्क, ST माई आरक्षण लेज, આપણો हक्क આપણે लेज. આપણે भारतीमाई लोकशाही 74 वर्षपूर्वी, 84 वर्षपूर्वी हेगीच, तरी बी આપણે गोरमाटी समाजेना लोकशाही बिलकुल पत्तो कोणी दिकारो. वो टाइमेना लोकशाही व्याख्यान करते वेळा केला.